Great. So Varsha Kokate, बरोबर? बरं नाव. कुठून आहात तुम्ही? तुमचं गाव किंवा सिटी, लोकेशन?
मी मूळची सर पुण्याची आहे. पुण्यामध्ये पिंपरी चिंचवड निगडी येथे राहते. तिथेच माझा जन्म झालेला आहे. माझं शिक्षण, माझी नोकरी सर्व तिथेच होते. पण गेल्या एक वर्षापासून माझी तब्येत खराब असल्यामुळं आमचं जे मूळ गाव आहे नगर, अहिल्यानगर आता म्हणतात त्याला, तिथे पाथर्डी तालुक्यात आता मी राहतीये. आमचं स्वतःची शेती आहे आणि तब्येत सुधारण्यासाठी मी एक वर्ष इथं गावाला आली.
बापरे, ग्रेट. मग म्हणजे काय, म्हणजे असं काय झालं की जेणेकरून तुम्हाला वाटलं, म्हणजे तुम्ही जर बोलू शकता, जेवढं सांगू शकता तुमच्या हेल्थबद्दल की हे प्रॉब्लेम्स होते आणि म्हणून तुम्ही इव्हन इथे जॉईन केलं, असे काय इश्यू जे सांगू शकता तुम्ही?
सर माझा म्हणजे एकदा दोनदा मेजर ऍक्सिडेंट झाला होता. माझ्या मेंदूला एक फोर व्हीलर, म्हणजे आमचीच फोर व्हीलर होती आणि पाठीमागून ट्रकनी धक्का दिल्यामुळे मी पाठीमागे बसले असताना माझ्या साईडने डॅश केलं आणि माझ्या मेंदूला लागलं होतं आणि ते व्हर्टिगोचा त्रास मला चालू झाला होता. माझी चालू नोकरी त्याच्यामुळे माझी बंद पडली होती आणि ती एक वर्ष ट्रीटमेंट न्यूरोलॉजिस्ट माझी चालू होती आणि त्याच्यानंतर मग मला सारखं चक्कर येणं, बेशुद्ध पडणं आणि अचानक भीती वाटणं, हार्टबीट्स वाढणं, घाम येणं, एन्झायटी स्वरूपाचं होतं. त्याच्यानंतर मला परत पिरियड्स पण म्हणजे बसल्या ठिकाणी म्हणजे काहीच करायची इच्छा नव्हती होत. त्याच्यामुळे हार्मोनल बॅलन्स, सतत टेन्शनमध्ये भीती बसली होती ऍक्सिडेंटची मनामध्ये आणि पिरियड्समध्ये प्रचंड वेदना होणं किंवा पोटात दुखणं, कधी कधी वेळेवर इरेग्युलर होणं, हे सर्व समस्या म्हणजे काही असं शरीर राहिलंच नव्हतं की ही समस्या मला नाहीये. श्वास घ्यायला त्रास होणं, हे सर्व असं वाटायचं आता आपण जास्त दिवस जगू नाही शकत आहे. आणि डॉक्टरांकडे गेलं की म्हणजे तुमचे तर सगळे नॉर्मल्स रिपोर्ट आहेत, सगळे रिपोर्ट सर्व चेकिंग केलं तरी काही निघत नव्हतं. पण ही सगळी भीतीमुळे एवढं सगळं निर्माण झालं होतं एका ऍक्सिडेंटमुळे. आणि त्याच्यामुळे कॉलेजमध्ये मन लागत नव्हतं किंवा आपण काही करू असं वाटत नव्हतं. डॉक्टरकडे गेलं तरच मला बरं वाटन असं माझ्या एक मनामध्ये एक सेट तयार झाला होता तो. आणि दर आठवड्याला म्हणजे मी जातच होते. होळीच्या दिवशी ज्यावेळेस मी तुमचं असंच FB वरती व्हिडिओ बघितला आणि पहिल्यांदा असं वाटलं मराठीमध्ये हा कोर्स आहे, म्हणजे कुठेतरी हार्ट टचिंग झालं. आणि मी म्हटलं नाही, 9 रुपये मला भरायची तयारी आहे, पण काय आहे ते तर समजून घेऊया आपण, म्हणून मी ते जॉईन केलं. आणि त्याच्यानंतर होळी होती म्हणून तुमचं काहीतरी कॅन्सल होऊन रविवारी तो तुम्ही ठेवला होता वर्कशॉप. आणि होळीच्या दिवशी बरोबर मला श्वास घ्यायला पूर्ण म्हणजे असं वाटत होतं आज तर आपलं काही खरं नाहीये आणि आपण राहत नाही, म्हणजे इथपर्यंत माझी लेवल गेली होती, श्वासच घेता येत नव्हता.
आता मी जिथं बसलीये त्याच खुर्चीत अशीच सकाळपासून मी रात्री 12 वाजेपर्यंत बसली होती आणि तोंड माझं उघडं होतं आणि तोंडाने श्वास घेत होते.
हम्म.
मला इथून 14 किलोमीटरवर हॉस्पिटल आहे तालुक्याच्या ठिकाणी आणि तिथं जाणं मला खूप मुश्किल होतं.
हम्म.
मी बसून राहिले आणि दुसऱ्या दिवशी मला 12 नंतर म्हणजे थोडंफार बरं वाटलं आणि झोप तरी लागली कमीत कमी. आणि सकाळी उठून दिवसभर हाच विचार करते की तुमचं जे 11 वाजताचं वर्कशॉप आहे, रविवारी 11 वाजता तुम्ही ठेवलं होतं, ते मला आज कोणत्याही परिस्थितीत अटेंड करायचे, काय प्रॉब्लेम आहे बघूया तर काय सोल्युशन निघालं तर, या उद्देशाने मी ते बसले होते. आणि तुमचं वर्कशॉप ऐकलं ऐकलं आणि पाठीमागून मिस्टर म्हणत होते की तू काही झालं तरी करू शकणार नाहीयेस हे, कारण त्यांना माहिती होती माझी सवय, मी फक्त पैसे भरते आणि करत काहीच नाही. मी म्हटलं ठीक आहे, नाही करणार नाही करणार असं पूर्ण ठरवलं होतं. पण तुमचं एक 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 जे म्हणजे तुम्ही त्याच्यातले डिटेल सांगत होता की माझं फक्त उद्देश वर्कआउट नाहीये, तर मी माइंड प्रोग्रामिंग पण घेतो, मेडिटेशन पण घेतो आणि ह्या सगळ्याची मला फार गरज होती, हे कुठंतरी मला जाणवत होतं. आणि मग मी तुम्हाला ते म्हणजे मी हा कोर्स जॉईन केला त्या दिवशी आणि ठरवलं की काही झालं तरी सगळ्यांना खोटं पाडायचंय आणि मला माझ्या स्वतःसाठी जगायचंय, पुन्हा मला विश्वास जागृत करायचा आहे की ह्या सगळ्यांवर मी मात करू शकते आणि जगू शकते. कारण वयाच्या 42व्या वर्षात हे सगळं होणं हे मलाही मान्य नव्हतं आणि म्हणून अशा प्रकारे मी हा कोर्स जॉईन केला.
ओके. मग सुरुवातीला कसं वाटलं? कारण आता ही अशी सवय होती की कोर्स जॉईन करायची आणि करायचं नाही. मग सुरुवातीला काय झालं, म्हणजे करावंसं वाटलं, त्रास झाला?
सुरुवातीला उद्देशच असा होता की मला हे करायचंच आहे, म्हणजे डोक्यात, कारण आदल्या दिवशीचा श्वासाचा त्रास खूप झाला होता आणि मला हे कळलं होतं की आता आपण हालचाल केल्याशिवाय आपल्याला काही होणार नाहीये.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यात विरोध असा होता की तू हे करू शकत नाही, म्हणजे माझ्या पुढे एक चॅलेंज होतं की मी हे करू शकते आणि मला हे करून दाखवायचंय.
हम्म. हम्म.
त्याच्यासाठी मी बरोबर मला 5 वाजता जाग आली सर त्या दिवशी आणि मी उठले आणि कोर्स चालू केला.
हम्म.
त्या दिवशी ना गावाकडे असल्यामुळे तर काय ड्रेस आपले जे सिम्पल असतात तेच होते, माझ्याकडे ड्रेसही नव्हता आपलं जिमचा जो असतो तो.
हम्म.
मी ड्रेसवर सुरुवात केली आणि नंतर मग अक्षरशः मिस्टरांचे जे कपडे आहेत ते टी शर्ट वगैरे पॅन्ट ते यूज करून मी 1 महिना ते ट्राय केलं. आणि नंतर म्हणजे आज पुण्याला गेले त्यावेळेस डंबेल्स विकत घेतले. त्यानंतर मी जिमचं जो आपलं कपडे आहेत ते घेतले, आपलं जे मॅट आहे ती घेतली.
हम्म.
तोपर्यंत मी बॉटल्स, तुम्ही बघितलंच असेल की मी बॉटल्स यूज करत होते, पण मला ते पाण्याच्या बॉटल्स हेवी वाटत नव्हतं. मग मी इथं पुढे पडलेली वाळू त्याच्यात टाकली, वाळू भरून त्याचं वेट वाढवलं.
हम्म.
आणि ज्यावेळेस पुण्याला गेले त्यावेळेस मग 2.5 केजीचा एक सेट आणि 5 केजीचा एक सेट असे म्हणजे 5 5 आणि 2.5 kg असं मी सेट घेतले.
हम्म.
मस्त. मग आणि ज्यावेळेला डाएट सुरू करायला लागल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं?
<laughs>
डाएट करताना डिफिकल्ट गेलं डाएट?
हां, डाएटचा एक मजेदार किस्सा असा होता, की हर्बल लाईफ मी केलं.
हम्म.
त्यावेळेस त्यांची ही 2013ची गोष्ट आहे सर. मी हर्बल लाईफ ज्यावेळेस सुरू केलं होतं, त्या जी माझ्याकडं म्हणजे जिच्या थ्रू मी करत होते, तिने मला कधी व्यायाम करायचा असतं हे सांगितलंच नाही. कारण तिच्याकडे जागा नव्हती आणि तिने मला ते क्लिअर नव्हतं केलं.
हम्म.
फक्त ती सांगत होती, हा सेट घ्या, हा फ्रेश आहे, हे प्रोटीन पावडर आहे आणि हा आमचा मिल्कशेक आहे. हे घ्यायचं, असं खायचं, तसं खायचं. आणि मी पॅशनेट होतं की मला वजन कमी करायचंय. मी केलं ही 12 किलो वजन कमी केलं सर 6 महिन्यामध्ये. पण ते मी किती घेणार ना, म्हणजे फक्त ते घेतलं तर तुमचं वजन कमी होतंय. कारण व्यायाम हा प्रकार तिने मला सांगितलाच नव्हता आणि मी प्रिन्सिपल असल्यामुळे मला तो वेळ काढायचा आहे असं काही डोक्यातही नव्हतं. तर मग त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं की एका डायटिशियनकडे मी लावलं होतं मॅडमकडे 16,000 रुपये भरून.
हम्म.
तर त्याही फक्त म्हणजे आठवड्याचं प्लॅनिंग बनवायच्या त्या आणि 15 दिवसांनी ये, पुढच्या महिन्यात ये. जसं तुम्ही नेहमी सांगता, ही त्यांची खरी गोष्ट आहे की ये आणि थोडं पाहिजे तेवढं चाला, जेवढं शक्य होईल तेवढं, असं सांगायच्या. म्हणजे डाएट प्लॅन बद्दल माझ्या डोक्यात असं बसलं होतं की हे लिहून देतात आणि ते करायचं आणि ते आपल्याच्याने होणार नाही, कारण बघायला कुणी नाहीये ना, बघायला कुणी नाही किंवा मी काय केलं हे विचारायलाही कुणी नाहीये.
हम्म. बरोबर.
पण हे डाएट प्लॅनचा जो तुम्ही ट्रॅक आहे तो पूर्ण मोडूनच काढला. म्हणजे मला तो खूप आवडला की तुम्ही ठरवा तुम्हाला काय खायचंय ते, तुम्हाला गरज आहे, कारण तुम्ही शिकल्याशिवाय तुम्हाला ते जमणार नाहीये. आणि हेल्दीफाय ॲप सारखं इतकं सोपं ॲप तुम्ही आम्हाला अवेलेबल म्हणजे सांगितलं की इथं तुम्हाला 1 रुपयाही पैसा न भरता म्हणजे तो ॲप तुम्ही कसा यूज करायचा याचा सुंदर व्हिडिओ आणि तुम्ही ट्रेनिंगही छान दिलं होतं. त्याच्यामधून मला ते कळालं की आपण काय खाल्ल्यानंतर काय होतं. आता मी म्हणजे ते सोपं गेलं मला. प्रत्येक पहिल्या दिवशी तुम्ही म्हणजे जसं टाकलं चार्ट त्यावेळेस माझे कॅलरीज वाढलेलेच होते, कारण माहित नव्हतं.
हम्म.
पण हळूहळू हळू मला कळायला लागली काय खायचं आणि काय नाही. त्यानंतर आपलं 2-3 दिवसांनी डाएट सेशनही झालं, त्याचाही मला खूप छान फायदा झाला. प्रोटीन म्हणजे काय असतं, प्रोटीनची जी कन्सेप्ट आहे ते पहिल्यांदा माझं पण अशीच कन्सेप्ट होती की प्रोटीन पावडर ही हेल्पफुल नाहीये, हे फक्त जिम मध्येच वापरतात वगैरे. पण हेल्थ प्रोटीन पावडर आपल्यासाठी उपयुक्त कशी आहे हे पहिल्यांदा तुमच्याकडून मला कळालं. आणि डाएट आपण तयार करायचा, डाएट प्लॅन आपण आपला तयार करायचा, जे अवेलेबल आहे, जे दररोज आपण खातोय त्याच्यातून आपलं थोडंसं चेंजेस करून करायचं आहे, याचा मला खूप फायदा झाला. आणि इतकं सुंदर होत गेलं ते माझा डाएट प्लॅन की मला म्हणजे असं कोणाला विचारायची गरजच नाही पडली. आणि आता माझा भाऊ पण
मग काय रिझल्ट आले तुम्हाला? येस, बोला बोला.
माझं डाएट आणि वर्कआउट जे आहे ते मी लाईव्हच करते दररोज. तर त्याच्यामधून मला माझ्या अगोदर 92 kg, म्हणजे मला असं वाटलं की कमी झालं असेल, पण 92 kg माझं वेट होतं. आज माझं वेट 88 kg आहे सर. आणि मी जॉईन करून फक्त आता मला वाटतं 2 महिने झालेत, पण 2 महिन्याच्या आतच माझं 4 किलो वेट कमी झालं. म्हणजे त्या माझ्या दृष्टिकोनातून मला खूप आहे, कारण माझं 1 किलो कमी होणं सुद्धा शक्य नव्हतं. आज 4 kg झाले म्हणजे माझ्यासाठी तर ड्रास्टिक चेंज आहे.
ओके. आणि ज्या उद्देशाने तुम्ही जॉईन केलं होतं, जे माइंड प्रोग्रामिंग बघून, त्याचा इथे कुठे संबंध आला का?
हो सर, म्हणजे लाईव्ह वर्कआउट बघूनच मी हे सर्व करत होते. तर तुम्ही जे कंटिन्युअसली अफर्मेशन्स असतात की आप स्ट्रांग हो, आप कर सकते हो, पुशअप, थोडा पुशअप करो, हे जे वाक्य आहेत ना तुमची, हे म्हणजे खरंच मनाला एकदम एनर्जी देतात की नाही आपल्याला होतंय हे, आपण करू शकतो. बॉडी वेट ज्यादा हुआ तो क्या हुआ, आप कर सकते हो, माइंड पे डिपेंड है सब. आणि खरंच हा मनाचा खेळ आहे की मनाने ठरवलं तर ते होऊ शकतं. त्याच्यानंतर तुम्ही जे आठवड्यातून 2 ते 3 वेळा मेडिटेशन घेतात, त्याचा सुद्धा मला इफेक्ट झाला की एक व्हिज्युअलायझेशन काय असतं किंवा माइंड प्रोग्रामिंग म्हणजे तुम्ही तुमच्या माइंडला कसं प्रोग्राम करायचं आहे, तुमचं शरीर तुम्हाला कसं हवंय, आयडियल वेट तुम्ही कसे हवंय, कसं पाहिजे, ते त्याचा खूपच छान फायदा झाला मला. त्याच्यानंतर मी काही मेडिटेशन्स आहेत सर तुमचे, अर्ली मॉर्निंगचं आहे, त्याच्यानंतर 21 days sugar no sugar challenge आहे, ते सुद्धा मी केलं तुमचं, खूप अप्रतिम वाटलं मला ते.
मग शुगर चॅलेंज घेताना, नो शुगर चॅलेंज घेताना कसं वाटलं? कम्फर्टेबल वाटलं? कारण अजूनही काही जण म्हणतात, अपार्ट फ्रॉम मेंबर्स, म्हणजे इथले मेंबर्स सोडून बाहेरचे बोलतात नाही हे शक्य नाहीये, आम्ही कसे करणार. तुम्हाला इथे काय असं जाणवलं की इझी कसं गेलं? तो अनुभव सांगू शकता?
याला माझं छान उदाहरण आहे सर, कारण माझ्या कपामध्ये 200 ml चा कप माझा असायचा चहाचा आणि त्याच्यामध्ये माझी 4 चमचे साखर असायची. 4 चमचे म्हणजे हा मोठा चमचा जो असतो ना, तो 4 चमचे माझी साखर असायची आणि तरच मला थोडाफार गोड लागायचा, इतकी हॅबिच्युअल होते. पण हा कोर्स घेतल्यानंतर ज्यावेळेस मी ते तुम्ही डायटिशियनचं पण सांगितलं होतं डाएट बद्दल आणि प्रोटीन पावडर, प्रोटीनचं मी चालू केलं. प्रोटीन पावडर मी नंतर घेतली 1-1.5 महिन्यांनी, पण त्या अगोदर मी प्रोटीन सोर्स नॅचरल जे तुम्ही सांगितले त्याच्यातून घ्यायला सुरुवात केली. आपोआप माझं ते गोड खाण्याची क्रेविंग जे आहेत त्या हळूहळू कमी, खूप अचानक नाही झाल्या पण हळूहळू कमी झाल्या. की मग मी ते 1 चमचा टाकून बघितलं, मग अर्धा चमचा टाकून बघितलं. ऑलरेडी माझी शुगर कधीच म्हणजे स्टॉप, क्रेविंग कमी झाल्या होत्या. त्याच्यानंतर मी 15-20 दिवसांनी ते सुरू केलं 21 days no sugar challenge. आणि आता काय खाण्याची इच्छाही होत नाही तशी. पण त्या दिवशी एक प्रसाद म्हणून मला पेढा मिळाला, तर तो पेढ्याचा जस्ट छोटासा बाईट मी खाल्ला तर मला अक्षरशः म्हणजे अशा करंट बसला शरीरामध्ये पूर्ण, की मी इतकं गोड खाऊ म्हणजे कसं काय मी खाऊ शकते हे एवढं गोड.
अतिसाखर.
मी तो पेढा तसाच ठेवून दिला बाजूला आणि नाही खाऊ शकले मी त्याला.
म्हणजे मला कल्पना करत नाही की मी इतकी गोड खाणारी आज म्हणजे मी थोडंही सहन करू शकत नाही.
शुगर बॅक्टेरियाज तुम्ही काढून टाकलेत पोटातून, त्यामुळे ते महत्वाचं असतं.
<chuckles>
मस्त. आणि तुम्ही स्पीडमध्ये ॲन्युअल मेंबरशिप घेतलीत, त्याच्यानंतर लगेच तुम्ही लाईफ टाईम मेंबरशिप घेतलीत. काय त्याच्यामध्ये म्हणजे एक दोन मेंबर्स आहेत त्यांनी पण ह्या म्हणजे पण तुमची हायेस्ट स्पीड असं आहे की आत्ता घेतली तुम्ही 12 वीक चॅलेंज, लगेच तुम्ही ॲन्युअल मेंबरशिप आणि लगेच विदिन 15 डेजमध्ये तुम्ही लाईफ टाईम मेंबरशिप. कसं काय?
खूप छान प्रश्न आहे हा. मला हे सांगायचंच होतं की मी एक 8 दिवस झाले जॉईन करून, म्हणजे ज्या सुरुवातीला, पण पहिल्या मला ना खूप फ्रेश वाटलं, दुसऱ्या दिवशी फ्रेश वाटलं. मला असे गाईड भेटलेच नव्हते सर. म्हणजे मी एकदा मागं जिम ही लावली होती, पण ते सांगण्यासारखं काय नव्हतं, कारण ते सरांनी कधी अटेंटिव्ह नाही राहिले. आणि कसं मी एवढी आळशी, त्याच्यातून मग समोरचा आळशी भेटला की मी त्याच्यापेक्षा आळशी, मग असं करून मला कुणी म्हणजे चेअरअप करणारं नव्हतं. पण तुम्ही ऑनलाईन म्हणजे माझी कन्सेप्ट मला खूप जण सांगितले ऑनलाईन योगा बघून कर, हे कर, पण मला माहित होतं हे काय लक्ष देत नाहीत, कशाला आपण हे करायचं. पण मला पहिल्यांदा असं हे खूप मोठा धडा आणि सगळ्यांसाठीच धडा आहे की कुणी म्हणजे ऑनलाईन असून सुद्धा बारकाईने लक्ष देणारे, वैयक्तिक लक्ष देणारे आणि प्रत्येकाला म्हणजे मार्गदर्शन करणारे. म्हणजे पहिले असे मार्गदर्शक गुरु भेटलेत की आपण यांच्यावर का विश्वास ठेवू नये, म्हणजे हे जर आपल्या जीवनासाठी फायदेशीर असेल तर असं मला कुठंच नाही. आणि मी एका खेड्यात अशा राहतीये की इथं मला किराणा जरी आणायचा असेल ना तर मला 14 किलोमीटर तालुक्याच्या ठिकाणी जावं लागतं आणि तिथून किराणा आणावा लागतो. तर मी जिम कधी करणार? किंवा असं मला नाही का हंटर घेऊन पाठीमागं कोण लागणार की आता तू हे करायचंच आहे म्हणून. आणि त्याच्यामुळे मला हे खूप छान वाटायचं की सर वैयक्तिक लक्ष देत आहेत, म्हणजे याच्यात आपली इम्प्रुव्हमेंट फिक्स आहे. म्हणजे ही भीती आहे की मला कॅमेरा समोर यायचंय आणि मला काय करायचं आहे. आणि मला लाईव्ह वर्कआउट एवढं आवडायचं की आपण हे केलं ना तर सर सांगतील माझं कुठं चुकलं आहे ते, की माझी त्याच्यात इम्प्रुव्हमेंट होईल. हे मला खूप छान वाटायचं.
म्हणून तुम्ही ॲन्युअल मेंबरशिप घेतली आणि लगेच लाईफ टाईम मेंबरशिप घेतली.
आणि म्हणजे पहिलं मी ॲन्युअलची ऐकली होती, म्हणून मी म्हणजे पैशांचा थोडा प्रॉब्लेम होताच, मी ते सांगितलेलंच आहे. पण म्हटलं नाही, जर मी ICU मध्ये असेल तर मला किती भरावे लागतील. त्याच्या पुढे हे नथिंग आहे. म्हणजे आपण म्हणतो ना, medicine is better than, sorry, preventive is की बेटर दॅन मेडिसिन. म्हणजे काळजी घेण्याच्या औषधं नंतर घेण्यापेक्षा अगोदर काळजी घेतली तर हे खूप चांगलं आहे. आणि आपल्या शरीरासाठी आपण नाही खर्च करायचं, कशासाठी करायचं?
बरं.
आणि सगळं माझी सॅलरी जी म्हणजे स्टोअर्ड होती त्याच्यातलंच यूज करून मी फटाफट म्हटलं पुढं माझ्याकडे पैसे राहतील की नाही मला गॅरंटी नाहीये, पण आज माझ्याकडे आहे, मी चांगल्या कामाला मला ते लावलेच पाहिजेत. आणि कमीत कमी ते थोडंसं एक छोटंसं इंटेन्शन की आपण पैसे भरलेत ना मग आपण करायचं, कारण हे आपले कष्टाचे पण आहेत आणि विशेष म्हणजे हे आपल्यासाठी, आपल्यावर कधीतरी आपण खर्च केलेले आहेत.
ग्रेट.
हे एक पाठीमागं, सॉरी फॉर that, पण हा क्लिअर इंटेन्शन.
नाही, नाही, हे खूप महत्वाचं आहे. आपल्यावरती खर्च करणं हे मेजरली 30-40 वर्षांतर प्रत्येक पुरुष आणि स्त्री विसरतात.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे फॅमिलीमध्ये विसरून जातात, मुलांसाठी विसरून जातात आणि हे खूप गरजेचं आहे. आणि हेल्थसाठी ना सगळ्यात बेस्ट गोष्ट आहे.
हो.
खूप चांगली वाक्य बोललात. म्हणजे हे वाक्य ज्यावेळेला कोणी ऐकतील तर म्हणजे फक्त हे फिटनेस नाही, बाकी सगळ्या गोष्टी. इव्हन मी तर म्हणतो ट्रॅव्हलवर पण खर्च करायला पाहिजेत, कारण ही ही वेळ आहे, पण चांगली गोष्ट आहे.
हो.
खूप छान. अजून काय तुम्हाला असा मेसेज द्यायचा आहे, खास करून तुम्हाला असं सांगायचं आहे, जे सांगायचं ते सांगू शकता.
काही सांगण्यासारखं तर माझ्याकडे अजून काही नाही, कारण मी खूप ज्यावेळेस माझं ड्रीम पूर्ण होईल त्यावेळेस मी दुसऱ्याला तेवढं कॉन्फिडंटने सांगू शकेल. पण एकच आहे की जे म्हणजे आता जॉईन झालेले मेंबर असतील किंवा न्यू मेंबर असतील तर मला त्यांना एकच सांगायचं आहे, खूप योग्य ठिकाणी आला आहात जशी मी आली आहे. आणि माझ्या एवढं आयुष्य तर मला वाटतं आपल्या फॅमिलीपैकी कुणीच नाहीये. तर तुम्ही योग्य ठिकाणी आलात. सरांचं मार्गदर्शन खूप महत्वाचं आहे आणि सरांचं जर ऐकून केलं तर म्हणजे नाही का एक ड्रास्टिक चेंज म्हणजे खूप होणार आहे की त्याला म्हणजे शब्दच नाहीत माझ्याकडं की इतके योग्य व्यक्ती आपल्याला भेटला आहे की ते आपल्याला योग्य ठिकाणी नेणार आहे. त्यांचं प्रत्येक शब्द, जसं मी सर तुमचे प्रत्येक डाएटचे सेशन्स ऐकते, त्याच्यात तुम्ही कळवळून सांगता की तुम्ही ते चार्ट बनवले नाही, तुम्ही ते ॲप डाउनलोड केलेला नाहीये. म्हणजे वाईट वाटतं कुठंतरी की नाही रे, म्हणजे सर एवढं म्हणजे पेशन्स ठेवून सांगतात ते ऐकायला हवंय. म्हणजे प्रत्येकाचे कारण वेगवेगळे असतात त्याच्या पाठीमागं, पण मला असं तळमळीने वाटतं की नाही का ऐका सरांचं, कारण हे आपल्या फायद्यासाठी आहे. हे कोणतंही डायटिशियन सांगत नाही आपल्याला की आपल्याला हे करायला पाहिजे म्हणून, कारण इथं आपण मालक आहेत, आपल्याला काय खायचंय आणि चॉईस आपला असतो. तिथं डायटिशियन कडे गेल्यानंतर चॉईस त्यांचा असतो आणि आपलं तसं होईलच याची गॅरंटी नसते. आणि दुसरं वर्कआउट, असं वर्कआउट कोणीच घेत नाही सर. दररोजचं रुटीन ठरलेलं असतं, तेच रटाळवाणं लॉग इन म्हणजे जिमला जाण्याच्या अगोदर किंवा योगाला जाण्याच्या अगोदर माहिती आहे आज हेच घेणार आहे, ते काय बोर आहे, हे असं होतं. पण इथं आल्यानंतर क्युरियोसिटी असते, आज काय नवीन आहे किंवा आज काय वेगळं आहे आणि हे आपल्याला जमणार आहे का. मला ते प्लँक वगैरे काही जमत नव्हतं सर, पण आता मला प्लँक जमायला लागलाय. कमीत कमी मी 30 सेकंदांपर्यंत तर जायला लागलेली आहे. म्हणजे हे गोष्टी खूप छान आहेत. परत डंबेल्सचा वापर म्हणजे मला इतका आवडतो ना, डंबेल्स वर्कआउट असेल त्या दिवशी खूप छान वाटतं. <chuckles>
मी रोज करू शकता तसं म्हटलं तर डंबेल्सचा वापर, चांगलीच गोष्ट आहे.
हो, हो सर.
Great. So thank you so much. कारण हा व्हिडिओ खूप जणांना आवडेल, कारण जसं तुम्ही सुरुवात, मला ॲक्च्युली मी कंट्रोल केलं, डोळ्यातून पाणी येत होतं, कारण मृत्यूची भीती आणि मृत्यू होईल की नाही ही गोष्ट येणं म्हणजे माइंडला म्हणजे आपण एक ती लेवल क्रॉस केलेली असते. पण तुमच्या या व्हिडिओमुळे बऱ्याच जणांना एक वेगळा कॉन्फिडन्स येईल की आपण त्याच्यामधून पण डोक्यात त्या माइंडसेटमधून बाहेर पडू शकतो, त्या मानसिकतेमधून. किती भीती असते मनाची, बाहेर पडलं तर बरंच काय काय करू शकतो. आणि नंतर मग 100 वर्ष मला जगायचंय आणि ते पण फिट बनायचंय, हे स्वप्न आपण डेफिनेटली बघू शकतो. So thank you so much या इंटरव्ह्यूसाठी. आणि तुम्ही त्या गावातून इंटरव्ह्यू देताय हेच मला एक खूप छान वाटतंय, चांगली गोष्ट आहे. पण एवढंच आहे की हेल्दी एन्व्हायरमेंट आहे. मला हे असं बरंच आवडतं की तुम्ही ज्या नेचरमध्ये आहात अजून चांगली तुमची तब्येत चांगली होईल फिटनेसच्या माध्यमातून आणि त्या वातावरणाच्या माध्यमातून. So thank you so much या इंटरव्ह्यूसाठी.
Okay sir.